छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूचा इतिहास. दक्षिण भारत काबीज करण्याच्या औरंगजेबाच्या मनसुब्यांचा चुराडा होण्यास थोडा वेळ होता. तीन लाख योद्ध्यांचं प्रचंड सैन्य घेऊन त्यांनी बुरहानपूरमध्ये तळ ठोकला होता. त्यावेळी मराठा सम्राट छत्रपती संभाजी महाराज होते, जे दीर्घ संघर्षानंतर सिंहासनावर आरूढ झाले. त्यांच्याच लोकांनी त्यांना फसवून त्यांचा खून करण्याचा कट रचला होता. म्हणून त्यांनी त्यांचा धाकटा भाऊ राजाराम यांना छत्रपती म्हणून नियुक्त केले. राजाराम त्यावेळी दहा वर्षांचे होते. घराण्यात आणि राज्यात विरोधकांनी घेरले असतानाही छत्रपती संभाजी महाराज गादीवर आरूढ झाले. औरंगजेब इतका कठोर होता की त्याचा धा धाकटा मुलगा मोहम्मद अकबर दहशतीला कंटाळून पळून गेला. या क्रमाने त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या दरबारात सुरक्षितता मागितली. औरंगजेबाने दख्खनचे भयंकर युद्ध सुरू केले तेव्हा त्यांना विजापूर आणि गोलकोंडा ताब्यात घेण्यासाठी तीन वर्ष लागली. त्यानंतर त्यांची नजर मराठा साम्राज्याकडे वळली, ज्याचा पाया छत्रपती शिवाजी महाराजांनी घातला होता. मराठ्यांचं राज्य इतकं वाढलं की कालांतराने दिल्लीसुद्धा त्यांना बळी पडली. तरी व्यवस्थापनाचा काळ कठीण होता. शाहूजी महाराज आणि बाजीरावांसारख्या योद्ध्यांनी या लढायांच्या पाठीवर मोठी साम्राज्य उभी केली. मराठा संघर्षाच्या जखमा सोळाशे सत्त्याऐंशीच्या अखेरीस दिसू लागल्या होत्या. यातील एका लढाईत छत्रपती संभाजी महाराजांचे सेनापती हंबीरराव मोहिते शहीद झाले. चारही बाजूंनी मुघलांनी छत्रपती संभाजी महाराजांना वेढा घातला आणि औरंगजेबाला देशद्रोह्यांकडून त्याच्या कारवायांची माहिती सतत मिळत होती. मुकर्रब खान या मुघल सेनानीने संगमेश्वरावर हल्ला केला आणि छत्रपती संभाजी महाराजांचे अपहरण केले. वर्ष होते सोळाशे एकोणनव्वद आणि दिवस होता एक फेब्रुवारी. मुघल छावणीत छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश विदूषकांच्या वेशात उंटावर स्वार झाले. यावेळी त्यांचा अनादर करण्यासाठी ढोल ताशे वाजवले जात होते. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना विनंतीची यादी दिली आणि वचन दिले की जर इस्लाम धर्म स्वीकारला तर त्याचा जीव वाचला जाईल. छत्रपती संभाजी महाराजांचे सर्व किल्ले मुघलांना द्यायचे होते. मराठ्यांमध्ये सामील झालेल्या सर्व मुघलांबद्दल त्यांना प्रश्न विचारण्यात आला. त्याचवेळी त्यांनी मराठ्यांच्या दडलेल्या ऐश्वर्याचे स्थान उघड करावे अशी स्थितीही कायम ठेवण्यात आली होती. त्यांना इस्लाम धर्म स्वीकारण्यास भाग पाडले.
छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनीही हे सर्व मान्य करण्यास नकार दिला आणि त्याच शौर्याने वागले. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या बंदिवासातून सुटका करून मराठा साम्राज्याची स्थापना केली आणि छत्रपती ही पदवी मिळवली. तर छत्रपती संभाजी महाराजांचा भयानक अंत झाला. औरंगजेबाच्या आज्ञेने छत्रपती संभाजी महाराजांचा छळ करून त्यांना मृत्यूदंड देण्यात आला. पहिली गोष्ट म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांची जीभ छाटण्यात आली. त्याची जीभ कापली गेली आणि त्यांना रात्रभर त्रास सहन करावा लागला. दुसऱ्या दिवशी त्यांचे डोळे काढण्यात आले आणि ते आंधळे झाले. या संपूर्ण काळात त्यांना वारंवार आश्वासनं देण्यात आली की जर त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारला तर त्यांचे प्राण वाचतील. परंतु या अकल्पनीय यातना असूनही छत्रपती संभाजी महाराजांनी मुघलांच्या स्वाधीन होण्यास नकार दिला. त्यानंतर त्यांचे प्रत्येक घटक एक एक करून कापले गेले. छत्रपती संभाजी महाराजांना सतत सांगितले जात होते की त्यांनी प्रेषित मुहम्मद यांच्या उदाहरणाचे अनुसरण करावे आणि इस्लामाचा स्वीकार करावा, परंतु त्यांनी नकार दिला. तीन आठवडे अशा प्रकारे त्यांचा छळ करण्यात आला. एखाद्याची जीभ कापली गेली आणि डोळे फोडले गेले, पण त्यांना रोज जिवंत ठेवले आणि अत्याचार केले तर कसे वाटेल? त्यांची नखेसुद्धा उखडली गेली होती. पौराणिक कथेनुसार छत्रपती संभाजी महाराज हे त्यांच्या सुरुवातीच्या काळात लोकप्रिय सम्राट नव्हते, परंतु त्यांनी हिंदुत्व आणि राज्यासाठी केलेल्या बलिदानामुळे त्यांचा तिरस्कार करणारे देखील त्यांचा आदर करू लागले. तीन आठवड्यांच्या अशा क्रूर छळानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा गळा चिरण्यात आला. त्यांचा जीव गुदमरला होता. त्यांचे निर्जीव शरीर कुत्र्यांच्या मध्ये फेकले गेले. मराठा साम्राज्याचा पाया रचणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्ताने कालांतराने संपूर्ण भारताचा ताबा घेणाऱ्या अशा वागणुकीची कहाणी केवळ मराठ्यांमध्येच नव्हे तर भारतातील लोकांमध्येही पेटली, जी पुढे पुढे आली. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी त्यांचे निधन झाले. नर्मदेपासून तुंगभद्रापर्यंत प्रत्येक राज्य जिंकणाऱ्या औरंगजेबापासून संपूर्ण दक्षिण भारत जिंकण्याचे आपले ध्येय कधीच साध्य केले नाही आणि आयुष्याच्या शेवटच्या वीस वर्षात त्यांनी आपले एक चतुर्थांश सैन्य गमावले. छत्रपती संभाजी महाराजांचा छळ करून त्यांना लात मारली. वीर छत्रपती संभाजी महाराजांनी कोरेगाव येथील भीमा नदीच्या काठी प्राण दिले. त्यांचा धाकटा भाऊ राजाराम त्याच्या स्वतःच्या बलिदानाने प्रेरित होऊन वयाच्या विसाव्या वर्षी छत्रपतींचे सिंहासन स्वीकारले आणि सर्व सैन्य गोळा करण्यास सुरुवात केली. मात्र काही दिवसांनी आजारपणातच त्यांचा मृत्यू झाला आणि लहान वयातच त्यांचे निधन झाले. मग राजारामची पत्नी ताराबाईंनी तिचा धाकटा मुलगा छत्रपती शिवाजी महाराज दोन याला गादीवर बसवून राज्य करण्यास सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने ताराबाईंनी लष्करी रणनीती जाणून घेतल्या. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मराठ्यांनी त्यांचे सं पूर्वीचे वैभव परत मिळवण्यास सुरुवात केली. कारण त्याने राणी ताराबाईला हलकेच वागवले होते. औरंगजेबाला समजले की मराठे थांबू शकत नाही. राजारामच्या मृत्यूनंतर मुघलांनी मिठाईची देवाणघेवाण केली. औरंगजेबाचे पाय थडग्यात होते आणि मराठ्यांची वाढती शक्ती लक्षात आल्यावर तो शक्तिहीन झाला होता. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी आणि मुलगा शाहूंना कैद केले. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर सुमारे दोन दशकानंतर शाहूजी महाराजांची सुटका झाली. ते दिल्लीच्या आदेशाचे पालन करतील या अपेक्षेने मुघलांनी त्यांची सुटका केली होती. परंतु शाहूजी महाराजांनी छत्रपती म्हणून पदभार स्वीकारताच मुघलांनी हरभरा चघळण्यास सुरुवात केली. त्यांनी त्यांचे आजोबा छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणेच योद्धा असल्याचे सिद्ध केले आणि चाळीस वर्षांहून अधिक काळ राज्य केले. बलदानी छत्रपती संभाजी महाराजांच्या सुपुत्राने संपूर्ण भारतीय उपखंडात भगवा मराठा पसरवला होता. बाजीरावांसारख्या महान सैनिकांनी या साम्राज्याला भविष्यात विजय मिळवून दिला. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघ.